नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मोजून तुमच्या पाच मिनिट घेतो, पण खूप महत्वपूर्ण व्हिडिओ हा या ठिकाणी असणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. मित्रांनो, काल सोळा जानेवारी मुंबई हायकोर्ट लिपिक, शिपाई किंवा इतर सर्व अन्य पद असतील त्या सर्व पदांची मुदत संपलेली आहे. खरं तर बॉम्बे हायकोर्ट तुम्हाला माहिती आहे वीसच दिवस मुदत देत असतं, जास्त दिवस मुदत वाढत नाही. मात्र यावेळेस मुदत ही जास्त दिवस वाढली होती आणि जवळजवळ तिसऱ्या टप्प्यामध्ये मुदत वाढून काल मुदत संपलेली आहे. तर मुदत संपली, मात्र एकंदरीत किती फॉर्म आलेले आहेत काल ते आपण पूर्ण पुराव्यानिशी पाहणार आहे. लिपिक पदाचे आणि शिपाई पदाचे किती फॉर्म आलेले ते सगळं आपण पुराव्यानिशी या ठिकाणी आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद या तिन्ही खंडपीठाचे मिळून एकत्रित किती फॉर्म आलेले आहेत आणि सेपरेट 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 किती फॉर्म आलेले आहेत. आलं लक्षामध्ये? लिपिक व शिपाई या सगळ्यांना फॉर्म आहे. तुम्हाला मी आधी बोललो होतो, जर डेट वाढल्या तर शिपिक शिपाई हा दोन लाख क्रॉस करू शकतो, दोन लाख क्रॉस केले आणि लिपिकनी सुद्धा पावणे दोन लाख क्रॉस केले, लिपिक सुद्धा कमी राहिले नाही. पहिल्या टप्प्यापासून शेवटपर्यंत लिपिक आणि शिपाईमध्ये दहा पंधरा दहा पंधरा हजाराचा फरक होता. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये शिपायांनी लिपिकला जवळ जवळ मला वाटतं एक पन्नास साठ हजारांनी मागं पुढे टाकलेले आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत ही महत्वपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला किती फॉर्म आले ते पण मी या ठिकाणी सांगणार आहे. सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या देणार आहे, तुम्ही बारकाईने पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे की शॉर्ट लिस्ट लागणार का, आता पुढची प्रक्रिया काय, या संदर्भात एक दोन मिनिटं तुमचा वेळ घेतो फक्त. मित्रांनो, आता यानंतर शॉर्ट लिस्ट लागणार नाही, मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जर बाय चान्सली उद्या जर तुमचं लिस्टमध्ये नाव आलं नाही, आलं लक्षामध्ये, जर लिस्टमध्ये नाव आलं नाही तर समजून घ्यायचं का तुमची शॉर्ट झालेली नाही लिस्ट, मात्र तुमचा फॉर्म भरताना काहीतरी चुकीचा फॉर्म भरला गेलेला आहे. कारण की चुकीचा फॉर्म जर भरला गेला तर कोर्ट भरती प्रक्रियेच्या पूर्वीच त्या ठिकाणी उमेदवाराला बाद करत असतं. मात्र यावेळेस सर्वांना असं वाटतं की कोर्टाने एक हजार रुपये चलन घेतलेलं आहे, त्याच्यामुळे कोर्ट कोणालाही बाद करणार नाही. मात्र जर फॉर्म पूर्णपणे चुकीचे असतील तर सांगू शकत नाही. पुढील प्रक्रिया काय असणार? आता पुढील प्रक्रिया हीच असणार आहे की आता या ठिकाणी एक लिस्ट लागेल पुन्हा एकदा, का जी लिस्ट लागेल ती इलिजिबल असतील लेखी परीक्षेसाठी. लेखी परीक्षा होईल आणि लेखी परीक्षेनंतरची प्रक्रिया ती सगळी मी पुढे नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. मात्र आता काय, आता आपल्याला अजून एक लिस्ट लागेल आणि त्या लिस्ट नंतर आपले प्रवेशपत्र उपलब्ध होतील का ज्या विद्यार्थ्यांचा परीक्षा दिनांक आणि विद्यार्थ्यांची यादी लागेल, शॉर्ट लिस्ट झालेली यादी लागेल. शॉर्ट लिस्ट होणार नाही इथपर्यंत ठीक आहे, चलन जास्त घेतले, मात्र जर फॉर्म चुकीचे भरले असतील तर सांगू शकत नाही, तुमचे नाव जर आलं नाही तर त्याच्यात असं वेगळं काही वाटण्यासारखं नाही, कारण का पाठीमागच्या वेळेस पण शॉर्ट लिस्ट लागली नव्हती, मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांची नावं सुद्धा आलेली नव्हती. याचं कारण आहे का तुम्ही फॉर्म या ठिकाणी चुकीचा भरतात. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आपण पाहू आता एकूण काल लिपिक आणि शिपाई पदासाठी एकूण अर्ज किती आलेले आहेत हे पाहणार आहोत आपण. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपली लिपिक आणि शिपाई पदाची ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू आहे, सर्वांना ठाऊकच आहे. त्या ऑनलाईन टेस्ट सिरीज संदर्भात मी थोडक्यात माहिती देतो आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज जॉईन करायची त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेस्ट सिरीजची संदर्भातली संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहून घेऊ शकता. लक्ष चला तर मग.
पहा विद्यार्थी मित्रांनो, हारदे सर संचालित हारदे ऑनलाईन अकॅडमी जे आपले बॉम्बे हायकोर्टची वन पॉईंट झिरो बॅच होती त्या बॅचचे आपले एवढे यशवंत विद्यार्थी मित्रांनो, ह्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून खूप खूप आभार आणि खूप खूप अभिनंदन मी व्यक्त करतो. कारण का या विद्यार्थ्यांची मुंबई हायकोर्ट लिपिकपदी निवड झालेली मित्रांनो. आणि अशीच जर निवड आपल्यालाही जर व्हायचं असेल किंवा आपल्याला जर वाटत असेल का आपली अकॅडमी आयोजित mission Bombay high court special लिपिक व शिपाई भरती सर्व batch two point zero high court अभ्यासक्रमावर आधारित असणारी महाराष्ट्रातील एक मोठी टेस्ट सिरीज. मित्रांनो, सर्व पेपरचे वैशिष्ट्य खरं तर आता पेपर सुरू होऊन बरेच दिवस झाले, रात्री आपला बावीसावा पेपर झालेला आहे. तुम्ही आजही ऍडमिशन घेतलं आणि उद्याही घेतलं, परवा घेतलं तरी पाठीमागचे सगळे पेपर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्व पेपर तर मिळतीलच, परंतु त्याचबरोबर तुम्हाला इथून पुढचे सुद्धा पेपर सर्व मिळतील आणि तुम्ही बॅचमध्ये जॉईन व्हाल. मित्रांनो, वैशिष्ट्य तुम्ही वाचून घेतले असेल तर वेगळं जास्त काही करायचं नाही. हो, ज्या विद्यार्थ्याला लिपिक पदासाठी प्रवेश करायचा आहे आणि ज्या विद्यार्थ्याला शिपाई पदासाठी प्रवेश करायचा त्याची फी आहे, शिपाईची फी आहे आपली फक्त शंभर रुपये आणि लिपिकची फी आहे फक्त एकशे पन्नास रुपये फी. मित्रांनो, आपले दर्जेदार असे पेपर असतात टेस्ट सिरीजचे. जो तुम्ही रिझल्ट पाहिला सुरुवातीला तो आपला पाठीमागचा टेस्ट सिरीज वन पॉईंट झिरोचा आहे आणि आता one point two point zero जी बॅच आपली सुरू आहे त्या बॅचला जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल तर nine seven double six eight five three six seven five माझा जो नंबर दिसतो खाली कोपऱ्यात तुम्हाला, त्या नंबरवरती जाऊन त्या ठिकाणी तुम्ही मित्रांनो मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही, मेसेज करायचा व्हॉट्सअपला आणि प्रवेश करून घ्यायचा आणि अतिशय दर्जेदार अशा लिपिक आणि शिपाई पदाच्या टेस्ट सिरीज सोडवायच्या आहेत, जेणेकरून पेपरच्या दृष्टीनं पेपरच्या अभ्यासक्रमावर आधारित गणित बुद्धिमत्ता विश्लेषणासहित असणाऱ्या ह्या लिपिक आणि शिपाई पदाच्या टेस्ट सिरीज ज्या तुम्ही प्रवेश करून घेऊ शकता. पाहू शकतो आपण हा जो फॉर्म आहे दोन लाख पंचवीस हजार पाचशे सत्तावन्न एवढे अर्ज आले होते. किती? दोन लाख पंचवीस हजार पाचशे सत्तावन्न. शिपाई पदासाठी एकूण अर्ज किती आले होते? दोन लाख पंचवीस हजार पाचशे सत्तावन्न. आणि हा जो फॉर्म भरला होता विद्यार्थ्यांनी, हा भरलेला आहे मित्रांनो दुपारी दोनच्या दरम्यान हा फॉर्म भरलेला आहे लक्षामध्ये. आणि त्याच ठिकाणी एका विद्यार्थ्याने फॉर्म भरला होता, त्या ठिकाणी लगेच दोन लाख सव्वीस हजार तीनशे प्लस काहीतरी झालं, नाही सॉरी दोन लाख सव्वीस हजार क्रॉस झालं. म्हणजे एक पंधरा वीस मिनिटात, एक अर्ध्या तासातच मला वाटतं काहीतरी पाचशे फॉर्म गेलते. म्हणजे ही अपडेट ही दुपारपर्यंतची अपडेट आहे. म्हणजे आपण असं समजू शकतो का लिपिक सॉरी शिपाई पदासाठी एकंदरीत अर्ज हे दोन लाख तीस हजारापर्यंत किंवा दोन लाख बत्तीस पस्तीस पर्यंत शिपाई पदाचे अर्ज गेलेले असणारे दोन लाख पंचवीस हजार ही जी अर्ज संख्या होती दुपारची दोनची संख्या होती. यानंतर मित्रांनो लिपिक या ठिकाणी लिपिक संदर्भातली तुम्हाला आपल्या विद्यार्थीचे त्यांनी काल चार वाजता फॉर्म भरला होता. सत एक लाख पंच्याहत्तर हजार झिरो दहा म्हणजे एक लाख पंच्याहत्तर हजार अकरा फॉर्म, त्याचा अकरा होता, ते दहा त्यांनी आधी पाहिलं होतं मित्राचा, त्याचा होता अकरावा. म्हणजे टोटल किती फॉर्म आलेले आहेत मित्रांनो लिपिक पदाला? एक लाख पंच्याहत्तर हजार एक लाख पंच्याहत्तर हजार अकरा. हा किती वाजता? चारच्या दरम्यान, चार ते सव्वा चारच्या दरम्यान फॉर्म भरला होता. म्हणजे लक्षात ठेवा लिपिक पदाला माझ्या मते एक लाख पंच्याहत्तर पासून फार तर एक तासात वाढून वाढून किती वाढले असतील, एक लाख शहात्तर किंवा सत्याहत्तर झाले असतील. लिपिकची फॉर्मची भरण्याची जी म्हणजे गती होती ती एकदम कमी होती. शिपाई पदाची गती शेवटच्या दिवशी अचानक वाढली होती, मात्र लिपिकची गती एकदम कमी होती. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे ही जी गती आहे किंवा हे जे फॉर्मची संख्या आहे ही या दरम्यान आहे, म्हणजे एक लाख सत्याहत्तर पर्यंत फार तर ते फॉर्म गेले असतील. आपण एक धरू का ढोबळ म्हणजे रॅन्डमली एक लाख ऐंशी धरू आणि ते एक लाख दोन लाख तीस हजार धरू, म्हणजे ऐंशी तीस म्हणजे पन्नास हजाराचा फरक, पन्नास ते साठ हजाराचा फरक जवळजवळ लिपिक आणि शिपाई या दोन्ही फॉर्म मध्ये पडलेला आहे. मित्रांनो, शॉर्टलिस्टच्या बाबतीत निश्चिंत राहा, आता फॉर्म भरलेले एडिट ऑप्शन येणार नाही. तुम्हाला मी आधी पण सांगितलं होतं, बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म चुकून डबल टिबल फॉर्म भरले तरी पण चुकलेले आहेत. आणि ऍप्लिकेशन प्रिंट काढून ठेवा सांगितलं होतं. जर आपण ऍप्लिकेशनची जर हार्ड कॉपी काढून ठेवली नसेल ऍप्लिकेशन प्रिंटची, तर तुम्हाला सांगितलं होतं त्याची पीडीएफ बनवून आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये असू द्या, जेणेकरून पुढच्या गोष्टींसाठी तुम्हाला ती फार महत्वाची ठरणार होती. आलं लक्षामध्ये? चालतंय मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कळवा आणि अजून यानंतर सुद्धा आपण असेच नवनवीन व्हिडिओ नवनवीन माहिती घेऊन येणार आहे आपल्यासाठी. तोपर्यंत पाहत राहा आपला युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आणि हो, पुस्तका संदर्भात मी तुम्हाला नेहमीच सांगत असतो, बरेच विद्यार्थी पुस्तका संदर्भात विचारतात. ज्या विद्यार्थ्यांना पुस्तकं पाहिजेत किंवा पुस्तकं हवेत त्या विद्यार्थ्यांनी समोर जी माहिती देतो पुस्तकाबद्दल ती व्यवस्थित पाहून घ्यावी. आणि आपल्या टेस्ट सिरीज संदर्भात ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश करायचा त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन टेस्ट सिरीजला प्रवेश करून घ्या. ओके, धन्यवाद. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमच्या रजा घेतो. जय हिंद.
हा मित्रांनो, आपण आपल्या या टेस्ट सिरीजचा निकाल पाहिलाच असेल. हारदेज ऑनलाईन अकॅडमी आयोजित मिशन बॉम्बे हायकोर्ट ही जी two point zero test series आहे मित्रांनो, आपण घेऊन आलेलो आहोत. जो काल निकाल लागला तुम्ही त्याचे रिझल्ट पाहिले, हे वन पॉईंट झिरो बॅचचे होते. आता ही जी टू पॉईंट झिरो बॅच ही आपल्या आत्ताच्या जागांसाठी तेराशे बत्तीस आणि आठशे सत्याऐंशी ज्या काही लिपिक आणि शिपाई पदा जागा आहे त्याच्यासाठी आपली टेस्ट सिरीज मित्रांनो नक्की तुम्ही घेऊ शकता. स्पेशल लिपाई लिपिक आणि शिपाई भरती सराव बॅच मित्रांनो टू पॉईंट झिरो high court अभ्यासक्रम आधारित असणारी महाराष्ट्रातली एक मोठी सिरीज मित्रांनो. तुम्ही निकाल देखील पाहिला असेल. मागील सर्व पेपरचा आधार घेऊन बनवलेली टेस्ट असते मित्रांनो. मागील दोन भरती टेस्टच्या विद्यार्थ्यांना आला अनुभव. त्याचबरोबर मित्रांनो एक्कावन्न सराव पेपर हे लिपिक पदासाठी तर एक्कावन्न सराव पेपर हे शिपाई पदासाठी असतात मित्रांनो. गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरणासह पीवायक्यू टेस्ट मित्रांनो. सराव पेपर सोबत वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा असतं. त्याचबरोबर सराव पेपर ऑनलाईन सीबीटी स्वरूपात असणारी ही ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, पीडीएफ ची नाही, हे पण लक्षात घ्या. त्याचबरोबर सर्व पेपर हे मराठीत होणार आहेत मित्रांनो. त्याचबरोबर काही पेपर आपण इंग्रजीत सुद्धा सरावासाठी.